Share market तर पडतच चाललेलं आहे. आता ह्या पडत्या मार्केटमध्ये बरेच लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न असतो की ह्या पडत्या मार्केटमध्ये, क्रॅशिंग मार्केटमध्ये आपण चांगल्या क्वालिटीचे शेअर्स कसे आपण बाय करायचे, ऑर फॉर that matter चांगल्या क्वालिटीचा शेअर बाय जरी केला आणि त्यानंतर पण जरी फॉल आला तरी इन that केस आपण त्या शेअरमध्ये ऍडिशनली एव्हरेज करण्यासाठी कसा कॉन्फिडन्स येईल? तर ह्यावेळी मित्रांनो एकच उत्तर येतं आपल्यासमोर, ते म्हणजे right kind of stock selection. Okay, आजचा व्हिडिओ प्रेरित आहे तुमच्याचपैकी काही लोकांनी क्वेश्चन हा स्पेसिफिक विचारलेला आहे की स्टॉक्स कसे शोधायचे, पडत्या मार्केटमध्ये स्टॉक्स कसे घ्यायचे. ऑलराईट, आणि ह्याचं उत्तर सिंपल आहे मित्रांनो. एक सिंपल तुम्हाला गोष्ट मी शिकवणार आहे, ती म्हणजे व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग आपण कशी शोधायची, कुठले स्टॉक्स आपल्यावरती फोकस करायचे, त्याच्यासाठी पॅरामीटर्स काय आहेत, आपण या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. ओके, व्हिडिओमध्ये तसे मी कुठलेही स्टॉक्सचे नावं डिस्कस करणार नाहीये, पण तुम्हाला प्रॉपरली एक्सप्लेन करणार आहे स्टेप बाय स्टेप हे स्टॉक्स तुम्ही कसे शोधू शकतात. थोडीशी मेहनत घ्यायला लागणार आहे, पण हे जर तुम्हाला स्टॉक्सची पूर्णच्या पूर्ण लिस्ट जर मिळाली तर तुमच्यासमोर एक फोकस वॉच लिस्ट बनून जाईल, ज्यातून तुम्ही स्वतः ते शॉपिंग करू शकता. ऑलराईट, व्हिडिओच्या लास्टला इतरही लोकांचे कमेंट्स काय आलेले आहेत ते पण आपण बघून घेऊया. पण पहिले व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल ते पण टोटली फ्रीमध्ये, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. एक चोवीस तासाचा वेळ द्या, तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली आहे ती पण नीट डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर ह्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या ह्या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. तुमचे सर्वांचे भरभरून कमेंट्स येतात आहेत. ओके, चांगले क्वेश्चन्स, वाईट क्वेश्चन, जे काय विचारायचे कमेंट सेक्शन जरूर टाका. प्रत्येकाचा मी एकतर कमेंट रिप्लाय करेन किंवा फॉर that matter चांगला कमेंट जे जास्त लोकांना वापरता येईल तो सगळ्या आपल्या युट्यूबमध्ये, युट्यूबच्या माध्यमातून कमेंट सेक्शनमध्ये आपण लास्टला आपण व्हिडिओमध्ये घेतही जाऊ. ऑलराईट, ऍडिशनली आपल्या टेलिग्राम चॅनलचा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिले, टेलिग्राम चॅनल पण डेफिनेटली जॉईन करून घ्या. चला व्हिडिओची सुरुवात करूया आणि बघून घेऊया मित्रांनो. पहिली गोष्ट तर की हे स्टॉकचं सिलेक्शन कसं करायचं मित्रांनो. ह्यासाठी ना सर्वात महत्वाचं प्राइसपेक्षा, टेक्निकल्सपेक्षा आपल्याला कॉन्फिडन्स देतं फंडामेंटल्स. सो फंडामेंटल्स आपल्याला शोधायचं असेल तर आपल्याला आपण एक टूल वापरायचं, screener. Okay, screener dot in वरती जावा, स्क्रीनर डॉट इन वरती जावा आणि इकडे जाऊन क्रिएट करा, स्क्रीनवरती क्लिक करा आणि क्रिएट न्यू स्क्रीन करा. पूर्ण स्टेप बाय स्टेप तुम्हाला एक्सप्लेन करतोय. ह्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण टाकायचं, सध्या आपण मोठ्या स्टॉक्सवरनं फोकस करूया की मार्केट कॅपिटलायझेशन ज्यांची पण दहा हजार कोटीपेक्षा कोणाची जास्त आहे.
ते स्टॉक्स आपण सिलेक्ट करूया आणि नंतर मी टाकणार अँड मार्केट कॅपिटलायझेशन तर आहेच, पण मला त्याच्यामध्ये डिव्हिडंड स्टॉक्स पण मला पाहिजे. तर dividend yield is greater than काहीतरी डिव्हिडंड दिला पाहिजे ना, झिरो पॉईंट म्हणजे डिव्हिडंड का, तर त्याच्यावरून आपल्याला आयडिया येते कंपनीची बॅलन्स शीट क्लीन आहे, खरा पैसा त्या लोकांना वाटतात आहे, म्हणजे खरी पैसे कंपनी बनवते, पण डिव्हिडंड यील्ड आपण टाकायची. आणि प्लस आपल्याला रेग्युलरली पैसा येतो तर प्रॉब्लेम काय आहे, right? So dividend yield is greater than zero point zero one. Okay, हे झाल्यावरती तुम्ही तुमची रन क्वेरी करणार. रन क्वेरी केल्यावरती तुमचे ॲज ऑफ नाव जेव्हा व्हिडिओ रेकॉर्ड करतो कधी three eighty five something stocks येणार आहेत. ओके, तर आता ह्या स्टॉक्सला प्रत्येक स्टॉकला तुम्हाला एक एक ओपन करायला लागेल आणि तुम्हाला काय पॅरामीटर चेक एक्झॅक्टली करायला लागेल ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ऑलराईट, पण हा प्रश्न विचारला कोणी तर सुनील गीतेजीने विचारलेला होता, सर चांगला स्टॉक सांगा ना. मी स्टॉक सांगणार नाही, ओके, कारण मला तुम्हाला शिकवायचं आहे शेअर मार्केट, जेणेकरून तुम्ही स्वतःहून या गोष्टी शोधू शोधू शकाल. म्हणून मी तुम्हाला एक्झॅक्टली ह्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप दाखवतोय कसा तुम्ही स्टॉक शोधू शकता. सेकंड क्वेश्चन होता, सनस्टारचा एक क्वेश्चन आलेला होता, main worry is which first twenty five best stocks to buy. हा व्हिडिओ बघितला तुमच्याकडे ते उत्तर येऊन जाईल. निलेश पिसेंचा पण क्वेश्चन आहे, सर काही बेस्ट स्टॉक सांगा. ऑलराईट, सूर्यप्रकाशचा पण क्वेश्चन आहे की लॉंग टर्म साठी आता स्वस्त स्वस्त झालेले काहीतरी स्टॉक सजेस्ट करा दादा, इनडायरेक्टली. ओके, इनडायरेक्टली कशाला, मी तुम्हाला डायरेक्टली एक मेकॅनिझम देतोय, त्या मेकॅनिझम मधनं तुमच्या समोर ते स्टॉक्स बाहेर पडत राहणार आहे, फक्त ते मेकॅनिझम फॉलो करा. सो परत कमिंग बॅक, मेकॅनिझम काय आहे, स्क्रीनरवरती जायचं, स्क्रीनरवरती जाऊन तुम्ही तुमचे हे market capitalization greater than ten thousand crores टाका, अँड नंतर टाका, नंतर dividend yield greater than zero point zero one टाका. ही लिस्ट आली, या लिस्टला तुम्हाला मॅन्युअली प्रत्येक स्टॉक ओपन करून काय चेक करायचं त्याचे मी काही एक्झाम्पल्स मी घेतलेले आहेत, न स्टॉकचं नाव दाखवता. तर इन this केस हे पहिले एक्झाम्पल बघा, काय बघायचं ते तुम्ही एक्झॅक्टली बघा. ह्याच्यामध्ये ना आपल्याला प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये जायचंय. ऑलराईट, प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटचं सेक्शन असतो, त्याच्यामध्ये स्टॉक ओपन केलं, त्या प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये जाऊन तुम्हाला चेक करायचंय operating profit. Okay, operating profit हा शब्द तुम्हाला चेक करायचा आहे. ओके, याच्यामध्ये मला ड्रॉ करता येतं का कुठे, अं, जाऊन दे, मी ह्याच्यानेच आपण हायलाइट करूया. ओके, आहे free drawing. So operating profit हा शब्द आपल्याला फोकस करायचा आहे. ओके, ऑपरेटिंग प्रॉफिट नंतर मध्ये आपल्याला काय बघायचं आहे की कंटिन्युअसली कंटिन्युअसली हे ऑपरेटिंग प्रॉफिट वाढत चालला आहे का. ओके, त्याचा लॉजिक मी तुम्हाला सांगतोच, पण बघा जून जून दोन हजार तेरा मध्ये बावीस कोटी, छत्तीस कोटी, साठ कोटी, चौसष्ट कोटी, एकशे पंचवीस कोटी, एकशे पंच्याण्णव, दोनशे बत्तीस, दोनशे साठ, तीनशे एकोणतीस, three ninety five, four four two, five five two. Okay, ट्रेलिंगचं हे सोडून द्या, ट्रेलिंगला बघू नका. पण जो लास्ट इकडनं इथपर्यंत एकही वर्ष असं नाही. किती वर्ष झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
मागच्या बारा वर्षामध्ये एकदाही कंपनीनी ऑपरेटिंग प्रॉफिट त्याचा कमी केलेला नाही. इव्हन कोविडच्या वर्षामध्ये पण त्याचा ऑपरेटिंग ऑपरेटिंग प्रॉफिट ड्रॉप झालेला नाही. ओके, आणि त्याप्रमाणेच त्यांचं प्रॉफिट आफ्टर टॅक्स पण त्यामुळे ओव्हरऑल अपच असतं. पण प्रॉफिट आफ्टर टॅक्स बघायची गरज नाही, मेन आपल्याला ऑपरेटिंग प्रॉफिट बघायचं, कारण कधी कधी काय असतं की इंटरेस्ट इन्कम किंवा इतर गोष्टी जर प्लस मायनस होऊ शकतात, पण ऑपरेटिंग प्रॉफिट बघा किती छानपैकी कंपनीचं वाढले. सो जर हे जर मला क्लिअरली दिसते कंपनी सातत्याने दरवर्षी जर ऑपरेटिंग प्रॉफिट मागचे बारा वर्ष वाढवत चाललेली आहे, तर समजा मी या शेअरमध्ये समजा बाय जरी केलं आणि तो शेअर फर्दर खाली पडला तर अजून चांगला आहे ना, मी अजून त्याला बाय करेन, कारण अर्निंग पर शेअर कंपनीचा वर जाईल, पी रेशो कंपनीचा शेअरचा का खाली जाईल, बेस्ट केस व्हॅल्यू बाईंग आणि समोर शुअर शॉट कंपनी मागचा बारा वर्ष डेटा दाखवतोय की कंपनी दरवर्षी चांगला प्रॉफिट क्लॉक करतोय आणि त्याबरोबर कंपनी काही ना काही डिव्हिडंड पण देत आहे, सोने पे सुहागा. सो आता नेक्स्ट एक्झाम्पल वरती जाऊया. सो नेक्स्ट एक्झाम्पलचं पण प्रॉफिट आहे इकडे बघा परत इन this केस. आता कुठे गेलं माझं ड्रॉइंग? सो नेक्स्ट ह्याच्यामध्ये बघायला गेलो तर ह्याच्यामध्ये ह्याचं वापरतो मी. सो नेक्स्ट पण इकडे बघायला ऑपरेटिंग प्रॉफिट, ऑलराईट, सात कोटी, आठ कोटी, चौदा कोटी, पस्तीस कोटी, सत्तर कोटी, एकशे तीन कोटी आणि एकशे चाळीस कोटी. कंटिन्युअस कंपनीचं प्रॉफिट वाढत चाललेलं आहे मागचे पाच वर्ष. इन this केस पाच वर्ष का, कारण कंपनी पाच वर्षापूर्वीच ही लिस्ट झालेली आहे मार्केटमध्ये. कंटिन्युअसली ही कंपनी वाढवते. सो बघा काय करायचं आहे, प्रत्येक कंपनीला तुम्हाला मॅन्युअली ओपन करायचं. तीनशे पन्नास कंपनी आलेले आहेत आपल्या समोर, प्रत्येक तीनशे पन्नास कंपनी अनालाइज, सगळे तीनशे पन्नासशे पन्नास कंपनी, तीनशे पन्नास पूर्ण कंपनी अनालाइज करायला मुश्किल एक मिनिट पण नाही लागणार पर कंपनी. म्हणजे जर आपण पूर्ण हे रिसर्च जर तुम्हाला करायचं असेल तर साडेतीनशे काय झालं याला? हा ओके, याचं डिलीट होईल. सो साडेतीनशे, ओके, सम इश्यू ह्याला कट करूया. ओके, सो साडेतीनशे भागिले आपण सॉरी साडेतीनशे तीनशे पन्नास कमी तीनशे पन्नास मिनिटं झाले, भागिले साठ जर केले तर मुश्किलने सहा तासाचा टोटल तुमचा रिसर्च आहे. एक शनिवार संडे, एक संडे बिंदासपणे एकदम फालतूचे टीव्ही चॅनल्स आणि काय म्हणतात ते नको ते कुठे काय स्कॅम चालले आणि नको ते अफवांवरती गोष्टी करण्यापेक्षा की मार्केट अठरा हजारला जाईल, हे गोष्ट करा ना. सहा तासात तुमच्याकडे पूर्ण एक स्टॉकची लिस्ट होऊन जाईल दहा हजार करोडच्या वरच्या मार्केट कॅपची कंपनी. त्यानंतर मग तुम्ही एक ते दहा हजार करोडची पण करू शकतात, पण दहा हजार करोडच्या वरच्या मार्केट कॅपची कंपनीज आयडियली चांगल्या कंपनीज असतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला फोकस करून आपण काम केलं तर चांगला पैसा बनू शकतो. कारण ऑलरेडी सगळे स्मॉल कॅप मिड कॅप तर एकदम बेकार पन्नास टक्केपेक्षा पडलेले आहेत, पण त्यातला कुठला बाय करायचा आहे हा पॅरामीटर तुम्हाला सांगणार. ओके, सो ओके, आता नेक्स्ट एक्झाम्पलमध्ये जाऊया. आता हे एक्झाम्पलमध्ये बघा, आता ही हा एक्झाम्पल आहे, ही फार्मा कंपनी आहे. ऑलराईट, सो अगेन ह्याच्यामध्ये तुम्हाला पण दाख बघा ऑपरेटिंग प्रॉफिट बघितलं दोनशे कोटी, कुठे गेला हे? हा, ऑपरेटिंग प्रॉफिट दोनशे कोटी, two sixty seven, three one two, three six five, three nine eight, five two five, six zero five, seven five seven, nine two two, one zero eight two, बाराशे, चौदाशे. ओके, ट्रेलिंग जाऊन दे. कंटिन्युअस कंटिन्युअस त्यांचा प्रॉफिट वर वरच चाललेला आहे. सगळी कंटिन्युअस प्रॉफिट सगळीकडे वर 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 चाललेलं आहे. सो इन this केस परत जर हा शेअर पडला, वीस टक्के पडून दे, तीस टक्के पडून दे, चाळीस टक्के पडून दे, कंपनी ट्रॅक रेकॉर्ड दाखवते की ऑपरेटिंग प्रॉफिट वाढत चाललेलं आहे, माझा प्रॉफिट आफ्टर टॅक्स पण ओव्हरऑल कंटिन्युअसली वाढत चाललेला आहे, तर टेन्शनच नाहीये राव. कशाला टेन्शन आहे? बिंदास या स्टॉकची पाच ते दहा स्टॉकची चांगली वॉचलिस्ट बनवा. ते कशी बनवायची ते पण पुढे आपण बघूया. एक लास्ट एक्झाम्पल आपण एक बघून टाकूया. ऑलराईट, सो लास्ट एक्झाम्पल मध्ये आपण बघूया की आहे ह्याच्यामध्ये हा वाला एक्झाम्पल. ओके, सेम ऐंशी, eighty two, seventy two, eighty seven, one zero one, one seventy five, two twenty, four forty five, five one twelve. Alright, आहे, शोधा, थोडीशी मेहनत घ्या, थोडीशी मेहनत घ्या. चला, आठ आठ सहा तास लागेल, ते बारा तास लागतील. आठवडाभर अभ्यास करा की शेअर मार्केट लगेच रिकवर करणार नाही. हा जो मार्केटचा डाऊनटर्न जिकडे मंथली चार्टवरती ब्रेकडाऊन आलेला आहे, तो डाऊनटर्न अजून चालणार आहे. सो त्यामुळे तुमच्याकडे दिवसाचा जर तुम्ही एक तास जरी दिला तर सहा दिवसात सहा तासात तुमच्याकडे ही लिस्ट रेडी असणार आहे. कुठल्या स्टॉकची? ज्या स्टॉक्सनी मागचे बारा वर्ष कंटिन्युअसली दरवर्षी त्यांचा प्रॉफिट वाढून आलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये पण फर्दर शॉर्टलिस्ट करा. प्रत्येक चांगला क्वालिटीचा स्टॉक चांगल्या एक एक सेक्टरमधला घ्या. एक फार्माचा घ्या, ओके, एक आय टीचा घ्या, ओके, एक तुम्ही गाड्यांचा कुठला जर भेटत असेल गाड्यांचा घ्या, ऑलराईट, ऑटोमोबाईल एन्सिलरी एन्सिलरीचा घ्या. असं डिव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ तुम्ही बनवू शकता. आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला वाटतंय की अच्छा, ट्रम्प टेरिफ फ्री, ट्रम्प तात्यांचा नुकसान नाही होणाऱ्या सेक्टरवरती फोकस करा, त्या कंपनीची थोडीशी फर्दर तुम्ही अनालिसिस करू शकता, त्याच्यावर दाबून बाय करू शकता. सो अशा प्रकारे तुम्ही ही शॉर्ट ऍटलिस्ट ह्या स्पेसिफिक स्टॉकची लिस्ट तुमच्याकडे रेडी होऊन जाईल, पंचवीस तीस ती स्टॉकचे, आणि त्याच्यामध्ये तुम्ही फर्दर छाटणी करा. मग त्याच्यामध्ये फर्दर तुम्ही टेक्निकल लेवल्स बघा, सपोर्ट लेवल्स काय जात आहे काय नाही, आणि प्रत्येक पंधरा ते वीस टक्क्यामध्ये बाय करत बसू शकतो. ऑलराईट, सो ही एक परफेक्ट स्ट्रॅटेजी आहे जर आपल्याला व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगच्या मार्फत पडत्या मार्केटमध्ये चांगले स्टॉक जर शोधायचे असेल तर. ऑलराईट, काय वाटतं तुम्हाला या स्ट्रॅटेजी आपली? डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. इतर लोकांचे पण आपण कमेंट घ्यायला सुरू करूया. पर्सनली मी काल माझ्या पतपेढी पोर्टफोलिओमध्ये, सो कालच्या सेशनमध्ये माझ्या पतपेढी पोर्टफोलिओमध्ये मेनली मी काल या स्ट्रॅटेजीनी माझा पहिला शेअर मी बाय केलेला आहे, कारण एवढे डिस्ट्रेस व्हॅल्युएशन व्हॅल्युएशन दिसायला लागलेले आहेत. मी बोललो चला, this is the best time he strategy अंमलबजावणी आणण्यात क्रॅशिंग मार्केटमध्ये अशा कंपनीज बाय करायचे जे सातत्याने प्रॉफिट्स वाढवत चाललेले आहेत मागचे बारा ते तेरा वर्ष. ऑलराईट, चला आता नेक्स्ट क्वेश्चन मध्ये जाऊया.
क्वेश्चन नाही, कमेंट आलेले आहेत. तो धनाजी पाटलांचा कमेंट केलेलं आहे, sir in bear market there is nothing like support or resistance. Okay, bear मार्केटमध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स नावाचा काही प्रकारच नसतो. जस्ट आपल्याला वाट बघायची असते की एफ आय आय आणि डी I I कधी एंटर करतात आणि बाईंग करतात. ओके, पण एफ आय आणि डी I पण मार्केटचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स बघतात धनाजी, त्यांना पण एक्झॅक्ट मार्केटचा सपोर्ट बघायचा आवड असते त्यांना. बट एनिवेज तुमचं म्हणणं असू शकतं बरोबर. When Fed rate increases then this happens. Okay, Fed Fed rate जे इन्क्रीज करणार तेव्हा ते हॅपन होणार. पण फेड रेट कशाला इन्क्रीज करणार आहे? उलट फेड आता कट करायला बघणार आहे रेट. त्यांचं ऑलरेडी डाऊन सायकल सुरू झालेलं, पण ट्रम्प तात्यामध्ये आले, त्यांनी रेसिप्रोकल टेरिफ लावल्यामुळे महागाई जर वाढली असं फेडला वाटत परत रेट वाढवतील. पण सध्या तरी डाऊन सायकल चालू झालेली. And as bond market in U S finds lucrative, more rate is started. Every month it reduces zero point two zero point. It will take few months to come down and get stagnant. Then capital flow in emerging markets and et cetera et cetera. Okay, ते नॉर्मली मॅक्रो इकॉनॉमिक्स ते एक्सप्लेन करतात, पण प्रॉपर आहे काइंड ऑफ गोष्ट. पण सध्या सिनारिओ थोडासा वेगळा वाटतो असं मला पर्सनली वाटतं. म्हणजे तन्मय पठारेंचं क्वेश्चन क्वेश्चन आहे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र तन्मय. माझं एंजल वन मध्ये अकाउंट आहे, त्यात म्युच्युअल फंड सिप चालू आहे. आता छान मार्केटमध्ये बाईंग झोन अवेलेबल आहे, बट मला सेम सिप मध्ये जर अजून पैसे ऍड करायचे असतील पाच ते दहा हजार, बट मंथली जी सिप आहे ते सेम अमाऊंट राहिली, याच्यावर मार्गदर्शन केलं पाहिजे. ओके, सो बघा ऍक्च्युली ना आपल्या म्युच्युअल फंड पोर्टफोलिओमध्ये जास्त पण म्युच्युअल फंड्स घ्यायचे नाही, मे बी दहा पर्यंत maximum is fine. So ideally same जो म्युच्युअल फंड आपला आहे त्याच्यामध्येच जर एव्हरेजिंग करत बसलो तर चांगली गोष्ट. हा, जर तुम्ही म्हणत असाल की मार्केट खूपच क्रॅश झालाय आणि स्मॉल कॅप इंडेक्स जर बॉटम आउट झालाय तर आपण मग ते सेक्टर बेस किंवा आपण एका ठराविक मार्केट कॅप बेस पण आपण फोकस करू शकतो. Alright, so good question. <clears throat> Dattatray यांचा क्वेश्चन आहे, सर मला वाटते एल टी सी जी आणि एस टी सी जी हे दोन टॅक्स शेअर मार्केट गिळून टाकणार. ते तर खूप वर्षांपासून आहे राव, आता काय ते गिळणार, तर काय सरकारला पैसे पाहिजे तर काय द्यायला लागणार राव. लॉस झाल्यावर सरकार काय मदत करणार नाही, मदत करणार, फायदा झाला की लगेच एस टी सी टॅक्स लावतात. असंच आहे, कॅपिटलिस्ट इकॉनॉमी आहे. अमीर लोक अमीर व्हायला बघतात, गरीब लोकांना गरीब करायला बघतात. सो ह्याच्यातून सिम्पल मार्ग म्हणजे टॅक्सच भरू नका. कसा टॅक्स नाही भरणार? सिम्पल, बाय शेअर बाय करून होल्ड करा. सेलच नाही केलं टॅक्स नाही लागणार. आणि गरजेसाठी तुम्हाला पैसा कुठून लागणार? लोन अगेन्स्ट सिक्युरिटीज घ्या आणि तो पैसा भेटेल, त्याच्यातून तुम्ही तुमच्या गोष्टी टेम्पररी गरजा पुरवू शकता. सो त्यामुळे आयडियली जर एल टी सी जी महत्वाचा तुमचा इश्यू असेल तर एल टी सी जी मध्ये सेलच करायचा आणि होल्ड करा. जेव्हा गरज असेल तेव्हा विचार करा सेल करायचा, तो पण करूच नका. आणि anyways L T C G I think so सव्वा काय दीड लाख रुपयापर्यंत टॅक्सच नाहीये.
पर वर्षाचा. सो शेख शेख मिनाजचा क्वेश्चन आलेला आहे, तुमच्याकडून खूप सुंदर माहिती मिळते, तुम्ही माहिती खूप सुंदररित्या मांडता. शाळेत शिक्षक असतात तर मुलांचा फार सुंदर समजून शिकवलं असतं. खूप छान माहिती सर. आहे ना, शिक्षकच आहे ना, तसं बघायला गेलं तुमचा शिक्षक आहे. ओके, शाळेत शाळा पण आपली शाळाच आहे राव. तर माझा प्रश्न आहे, जर आपण गुंतवणूक करायची असेल तर कशा स्टॉक्समध्ये करावी? Mutual fund, M F or any other? धन्यवाद. ओके, ऑलरेडी कशा स्टॉक्समध्ये आजचा व्हिडिओ त्याच्यावरती डेडिकेटेड आहे. तुमचं तुमचं बराचसा उत्तर one of the ways value investing या क्रॅशिंग मार्केटमध्ये करणं गरजेचं आहे. पण ऑफकोर्स म्युच्युअल फंडमध्ये पण पैसा असला पाहिजे, स्टॉक्समध्ये पण पैसा असला पाहिजे. म्युच्युअल फंड्समध्ये का पैसा असला पाहिजे? कारण आपण सगळे स्टॉक्स आपण घेऊ शकत नाही. तर आपण काय करतो, एक म्युच्युअल फंड मॅनेजरला हायर केल्यासारखं होतं, तो तो मॅनेजर आपला सगळ्या गोष्टी बघू शकतो. आणि म्युच्युअल फंड जेव्हा ट्रेडिंग पण करतात आपल्याला टॅक्सेशन पण लागत नाही, कारण आपण आपण युनिट्स होल्ड करून ठेवतो. जेव्हा आपण युनिट्स रिडीम करतो तेव्हा टॅक्स लागतो. ऑलराईट, सो त्यामुळे पोर्टफोलिओमध्ये आपल्या रिस्क टू रिवॉर्डच्या हिशोबाने आपले रिस्क टेकिंग कॅपॅसिटी काय आहे त्याप्रमाणे म्युच्युअल फंड पण असले पाहिजे आणि स्टॉक्स पण असले पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दोन्ही क्वेश्चन सिमिलर. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सो प्रश थिंग्स म्हणतात आहे, सर मार्केट when will कधी रिकवर होणार, एक्झॅक्ट डेट आहे का काय ते आपलं काय आता जर आपल्या कोकणातल्या भटज्यानं विचारलं पाहिजे आता <laughs> रिकव्हरी डेट कधी येणार म्हणून, मला तर काय माहिती नाहीये. पण असं काही नसतं राव, रिकव्हरी डेट आणि असं कोण सांगू शकत नाही. ओके, आता काही काही टेक्निकल अनालिसिस वाले गोष्टी इचिमोकू आहे, इचिमोकू क्लाउड एखाद्या वेळेस कधी कधी सांगतं. ओके, पण not necessary always. Okay, even काय काय गॅन फॅन आणि अशा काही प्रकारच्या टेक्निकल अनालिसिस ती लोक पण सांगतात, ॲस्ट्रॉलॉजीवाले पण लोक मार्केटमध्ये करतात, ते लोक पण सांगतात. पण शेवटी प्रोबॅबिलिटीचा खेळ आहे, एकदा राईट दुसऱ्या रॉंगदा पण असू शकतो. तसं त्यापेक्षा रॅदर मार्केट कधी रिकवर होणारपेक्षा मी तर म्हणेन मार्केटमध्ये आपण किती पैसा ओतू शकतो या फॉलिंग मार्केटमध्ये त्याच्यावरती आपण फोकस ठेवूया. कारण जेव्हा मार्केट वाढेल तेवढा आपलं मोठ्या एक लाखावरती मॅक्सिमम पैसे किती होणार, दोन लाखच होणार ना, पण एक लाखाच्या जागेवर एक कोटी मार्केटमध्ये असतील तर तर एक कोटी होणार, असा विचार करा. कॅपिटल वाढवायचा फोकस करा. सर किती दिवस चालणार असे, थांबले पाहिजे, कशाला थांबले पाहिजे? तुम्हाला जर तुम्ही असा विचार करा ना, जर बाजारामध्ये सेल लागलाय आणि तो सेल फक्त दिवाळी पुरती आहे, दुःख होतं ना, दिवाळी संपल्यावर तो सेल संपतो. सो जेवढा सेल वाढेल, जेवढी कालावधी जास्त तेवढी आपल्याला चांगलं. हा प्रॉब्लेम कोणाला, जे फिक्स कॅपिटलनी काम करतात त्यांना प्रॉब्लेम आहे. जर तुम्ही सातत्याने दर महिन्याला मार्केटमध्ये पैसे टाकत असतील तर प्रॉब्लेमच नाहीये. मी तर म्हणतो देवाला अपेक्षा करतो, माझ्या मित्रांबरोबर डिस्कस करतो की असंच मार्केट साईडवेज राहून दे, असंच जर लॉंग कन्सल्टेशन मध्ये जाऊन दे, माझा नेक्स्ट एक कोटी रुपये दोन कोटी रुपये मार्केटमध्ये लागून दे, नंतर मार्केटला चालायला लागून दे, अशी माझी प्रार्थना असते. पण एनिवेज मार्केट मार्केट आहे, त्या भरोसा नाही कधी वर जाईल खाली जाईल. पण दर वर्षाला जास्तीत जास्त पैसे, दर वर्षाला सॉरी दर महिन्याला जास्तीत जास्त पैसा लावायचा प्रयत्न करायचा.
जीडीपी डेटा जीडीपी डेटा काय बघायचं? जीडीपी मॅक्रो इकॉनॉमिक सध्या चालतंय का आपल्या इंडियाचं? आपल्याला फक्त ट्रम्प तात्यांकडे बघायचं. ट्रम्प तात्या काल भांडत होते ते यांच्याबरोबर. कोणावर भांडत होते ते? झेलेन्स्की बरोबर, युक्रेन प्राईम मिनिस्टर बरोबर मीडियामध्ये. काय राव, काय बोलायचं, फुल्ली एकदम म्हणजे असं ना ते आपल्या क्लासमध्ये एक असायचा बुलिश, बुली म्हणतो त्याला, की तो दादागिरी करायचा तसं, ए तू गप्प बस, मी बोलतोय ते बरोबर आहे, तू गप्प बस, वर्ल्ड वॉर थ्री चालू करायचंय तुला, गप्प बस, असा ट्रम्प तात्या दमदाटी करत होता. सो आपल्या हातात काही नाही, देशाच्या हातात आपले काही नाही, सगळं अमेरिकेवरती लक्ष आहे, ट्रम्प तात्यांवरती लक्ष आहे. ट्रम्प तात्यांचा मूड जर चांगला असेल तर पूर्ण मार्केट आपलं वर जाईल. ओके, संकेत म्हणतात युएसए सोबत एफ टी ए झाल्यानंतर मार्केट रिकवर करेल काय? पॉसिबिलिटी आहे. एफ टी ए म्हणजे एफ टी एचा फुल फॉर्म काय राव? ट्रेड अग्रीमेंट आहे का? मलाही माहिती नाही फुल फॉर्म, पण I assume करतो की ट्रेड अग्रीमेंट तुम्ही म्हणत असाल. पण ट्रम्प तात्यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे रेसिप्रोकल टेरिफ ते लावणार आहे. किती पण आपली त्यांची आणि मोदीजींचे संबंध कितीही चांगले असेल, किती मैत्री असेल, ते म्हणणार देशाचा सवाल आहे, मी देशासाठी मी काम करतोय, म्हणजे अमेरिकेसाठी मी काम करतोय, तर भारतावरती पण तुम्ही जेवढी टेरिफ लावता तेवढी तर लावणारच आहे. उलट जीएसटी आणि वॅट पण जे तुम्ही लावता त्याचाही मी ऍड करायचा विचार करतोय. ट्रम्प तात्यांचे विचार एकदम उच्च आहे. कोंकणी मुंबईकर बरेच दिवसांनी क्वेश्चन आले, क्वेश्चन कमेंट केले actually. Nifty will comment come down to एकवीस तीनशे लेवल, पॉसिबिलिटी आहे, आता जवळ ऑलमोस्ट लेवल आलेलंच आहे राव. फोर्थ जूनला लोकसभा इलेक्शनचे रिझल्ट होते. To remove all the details from the stock market as international geopolitics etcetera will play important role. Of course weaker hands मार्केटमधून निघून गेल्याशिवाय मार्केट रिकवर नाही करणार, हे परफेक्ट पॉईंट कोंकणी मुंबईकरांनी मांडलेलं आहे. सो त्यासाठी तुम्ही वीकर हँड नाही आहात हे लक्षात ठेवा. माझे जेवढे पण कट्टर फॉलोअर हे वीकर हँड नाही आहेत. उलट जेवढं मार्केट पडेल तेवढं बाय करायचं, जेवढं मार्केट पडेल तेवढं बाय करायचं. मिलिंद वाटेंचा क्वेश्चन आहे, काही काही कारण नसतात इन्व्हेस्टरला ट्रम्प ट्रॅप केलं जात आहे. ओके, काही कारण इन्व्हेस्टरला ट्रॅप केलं जातं. युद्ध सुरू असताना मार्केट वर वर जाते आणि आता केवळ ट्रम्पच्या कारण मार्केट येते, उगाच काहीतरी ह्या खेळ आहे जनतेचा मार्केट पासून. एक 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 इंटरेस्टिंग थिअरी आहे, मे बी याच्यावरती एक व्हिडिओ क्रिएट करेन मित्रांनो. एक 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 व्यक्ती होता, रिचर्ड डेनिस नावाचं काय कोणतरी असं व्यक्ती होता, माहिती नाही, पण एक टर्टल सिस्टम नावाचं एक त्यांनी सिस्टम काढलेलं होतं. तर त्यांनी काय म्हणलेला तो की की तुम्ही मार्केटला मार्केटच्या न्यूज आणि आहे ना ते काय बघायचं नाही, फक्त तुम्ही बघायचं मार्केटच्या चार्टला आणि बेसिस ऑफ the chart तुमची डिसिजन मेकिंग असली पाहिजे. आणि त्या लोकांनी एक्सपेरिमेंट कॅरी आउट केली की फक्त चार्टला बघून काम करणार आणि बाकीचे काही पण गोष्टी ऐकायच्या नाही जे चालू आहेत फंडामेंटल गोष्टी, आणि त्या बेसिसवरती त्या लोकांनी एकदम चांगलं परफॉर्मन्स केलं. सो मिलिंदजी, माझं तर सजेशन हेच राहील, तुम्ही मार्केटच्या बाकी काही गोष्टी ऐकू नये. ट्रम्प तात्यानी सकाळी ब्रश दात घासले की नाही, ओके, किंवा दुसऱ्या झेलेन्स्कीनी जाऊन काय आर्मीचे कपडे घातले की नाही, काय तसल्या गोष्टी काही बघू नका. फक्त चार्टवरती फोकस द्या, व्हॅल्युएशनवरती फोकस द्या आणि मग बघा कसं तुमचं जीवन चांगलं होतं. ऑलराईट. आणि दररोज आपलं पी एन एल वर खाली होताना बघू पण नका. ते मी फक्त तुमच्यासाठी बघतो, तुम्हाला दाखवण्यासाठी. तर मी पण माझ्या अकाउंटमध्ये पी एन एल तर बघतच नाही. मी तर वाट बघतो की अजून मला पैसे कधी मिळतील आणि अजून मार्केटला मध्ये पैसा कधी टाकू. सो लास्ट क्वेश्चन आलेला आहे मिस्टर कळे कलाकारांचा. ओके दादा, क्वेश्चन कुठे विचारायचं तुम्हाला? इकडेच विचारायचं. आता तुम्ही तुमचं घेतलं ना मी क्वेश्चन, आता तसंच कमेंट सेक्शन मध्ये विचारा. ओके, मी एक ते दोन वेळा ट्राय केलं पण माझे क्वेश्चन आलेच नाही. येणार राव, कशाला नाही येणार, मी देणार, सगळ्यांची उत्तरं देणार. ओके, एनिवेज फॉलिंग मार्केटमध्ये जर गोल्ड ईटीएफ घ्यायचं म्हटलं तर ऍडवायझेबल आहे का? कॉज गोल्ड आता ऑल टाइम हायला आहे, तिथे रेंगाळतंय. So what to do about Nifty E T F? Okay, so gold घ्यायचा क्वेश्चन काय होता? Okay, falling market gold E T F घ्यायचं का? बघा आता गोल्ड आता सध्या तेजीमध्ये आहे. तेजीमध्ये का गोल्ड आहे? कारण झेलेन्स्की म्हणजे युक्रेनचं आणि जे अमेरिकाचं आणि आपले पुतीन साहेबांचं रशियाचे, त्यांच्यामध्ये त्यांचे जे काय म्हणतात टपरीवरचे मीटिंग्स त्यांचे चालू आहेत सध्या. ओके, हा म्हणतोय, हा इकडनं टोलीबाजी करतोय, तो तिकडे टोलीबाजी करतोय. सो त्यांची गप्पा गोष्टी सध्या चालू आहेत. आणि मे बी त्याच्यामध्ये ते पण एखाद्या वेळेस काय मार्केटला घेऊन काय करतात, शॉर्ट वेट करत असेल, आपल्याला देवाला माहिती. पण त्यामुळे ते गोल्ड वर चाललंय ग्लोबल अनस्टेबिलिटीमुळे. गोल्ड ईटीएफ पर्सनली जर मला विचारलं ना, खरा गोल्ड बाय करायचं, माझं सजेशन पेपर गोल्डपेक्षा मी खरं गोल्ड बाय करेन. कारण गोल्डचा ऍक्च्युअल यूज काय माहितीये का? वर्स्ट केस जेव्हा सगळं दुनिया बर्बाद होईल तेव्हा ज्यांच्याकडे सोनं असेल ना, पक्क सोनं, तेच लोक टिकून राहतील. विचार करा, कधी विचार करण्यासारखा पूर्ण विषय आहे. पण माझं सजेशन हे सगळ्यांना राहील कट्टर फॉलोअर्सना, सोनं खरं सोनं घ्या. पेपर गोल्डचं काही एवढी मजा नाहीये. कारण समजा उद्या लाईट गेली, ईएमपी पल्सने पूर्ण दे जगाला पूर्ण हे ब्लॅकआउट करून टाकलं, तुमचा सगळा डेटा, आपला सगळा डेटा उडून जाईल. फक्त ज्यांच्याकडे सोनं आहे तो राजा किंवा राणी. जसे पूर्वीची लोकांकडे खजिना होते तसं आपल्याकडे खजिना असला पाहिजे ऍक्च्युअल गोल्डचा. माझ्याकडे ऍज अ डिस्क्लोजर एक पण का रुपयाचं डिजिटल गोल्ड माझ्याकडे नाहीये, गोल्ड ईटीएफ नाहीये, तुमचे बाकीचे काही म्युच्युअल फंड नाहीयेत, काही नाही. जे आहे ते चोख सोनं जे आपल्या लॉकर्समध्ये ठेवलेलं आहे, घरात नाहीये. सो एनिवेज, सोनं ऍक्च्युअल सोनं घ्या राव, पेपर विपरवरती जाऊ नका, काय भरोसा नाही पेपरच्या मागे काय असतं काय नसतं. आपलं खरं सोनं दिसतं, गळ्यात घाला काय घाला तेच भारी. अरे एनिवेज मित्रांनो, आपण इकडचा व्हिडिओ आज इथे संपूया. असेच तुमचे प्रश्न येत राहून दे, इंटरेस्टिंग प्रश्न, इंटरेस्टिंग प्रश्नांवरती व्हिडिओ लांब झाला तरी चालेल, जे पण कट्टर फॉलोअर्स आहेत, जे रेग्युलर माझे व्हिडिओज बघतात, त्यांना जर महत्त्वाचा विषय बघायचा असेल, व्हिडिओच्या स्टार्टला मी आठ मिनिटाच्या आतच संपवतोय. ओके, पण जर तुम्हाला कमेंट्स ऐकायचे असतील, सगळ्यांचे इतर लोकांचे पण प्रश्न ऐकायचे त्यातून शिकायचं असेल तर थोडा व्हिडिओ लांब चालणारच राव. कसं मी एवढं फास्ट बोलेन, मला रॅप करत राहायला लागेल. मग रॅप पण स्लो असतं हल्ली ऍक्च्युली. <laughs> एनिवेज मित्रांनो, मी आहे महेश पाटील. वेबिनार सिरीज डेफिनेटली लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.